सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, चला आपण आज जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपल्या हाताले कांद्याचे बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव मिळत राहील, ताजे अपडेट मिळत राहील. चला तर जाणून घेऊया, आपल्या हाताले पहिली बाजार समिती हाती आली आहे. पहिली बाजार समिती आहे नाशिक. पोर कांदा आवक होती दोन हजार आठशे सहासष्ट क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार नऊशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार चारशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे सटाणा. लाल कांदा आवक होती सहा हजार नऊशे ऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार शंभर रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे पंचवीस रुपये. नंतरची बाजार समिती आहे चांदवड. लाल कांदा आवक होती तेरा हजार एकशे तीस क्विंटल. किमान दर मिळाला आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार नऊशे ऐंशी रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे एकावन्न. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. लाल कांदा आवक होती अकरा हजार चारशे शहाऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाच रुपये. कमाल दर मिळाला तीन हजार पाचशे अकरा रुपये. नंतरची बाजार समिती आहे धाराशिव. लाल कांदा आवक होती पंचेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये. कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. पुढची बाजार समिती येत आहे लासलगाव निफाड. लाल कांदा आवक होती चार हजार चारशे बासष्ट क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. लाल कांदा आवक होती सत्तावीस हजार सातशे एकोणतीस क्विंटल. किमान दर मिळाला नऊशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार नऊ दोनशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार सातशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे. लाल कांदा आवक होती दोन हजार सातशे ब्याऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार रुपये. तर शेवटची शेवटची बाजार समिती आहे येवला. आवक होती बारा हजार क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे एक्कावन्न रुपये.